नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, अठरा लाख कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीत आणि पगारात होणार बंपर वाढ, तर जाणून घ्या नवीन जी आर. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, महाराष्ट्र राज्य सरकारने अठरा लाख राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. मागील सतरा वर्षापासून कर्मचारी ज्या निर्णयाची प्रतीक्षा करत होते त्या संदर्भात नवीन शासन निर्णय म्हणजेच जी आर जारी करण्यात आला आहे. तर मंडळी, आपण आज या व्हिडिओमधून नवीन निर्णयाचे सविस्तर विश्लेषण करणार आहोत. तर बघा, एक नोव्हेंबर दोन हजार पाच पासून राज्य सरकारी सेवेत दाखल झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी जुनी पेन्शन योजना रद्द करून नवीन पेन्शन योजना लागू करण्यात आली होती. मात्र गेल्या सतरा वर्षापासून हे कर्मचारी जुनी पेन्शन योजना पुन्हा लागू होण्याची आशा बाळगून होते. अखेरीस त्यांच्या प्रयत्नांना यश आले असून राज्य शासनाने त्यांच्यासाठी कुटुंब निवृत्ती योजना लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. तर मित्रांनो, जर एखाद्या कर्मचाऱ्यांचा सेवा कालावधीत मृत्यू झाला तर त्याच्या कुटुंबियांना जुनी पेन्शन योजनेचे लाभ मिळणार आहे. याशिवाय त्यांच्या कुटुंबियांना मृत्यू उपदान देखील दिले जाणार आहे. हा निर्णय कर्मचाऱ्यांच्या कुटुंबांना आर्थिक सुरक्षा प्रदान करण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. नवीन पेन्शन योजना धारक कर्मचाऱ्याला जर अपंगत्व आले तर त्याला रुग्णता निवृत्ती दिली जाईल. हा निर्णय अशा कर्मचाऱ्यांना त्याच्या आरोग्याच्या समस्यामध्ये आर्थिक मदत करणार आहे. तर कर्मचारी सेवानिवृत्त झाल्यानंतर त्याला ग्रॅज्युएटी मिळणार आहे. हा लाभ कर्मचाऱ्यांना त्याच्या दीर्घकालीन सेवेबद्दल एक प्रकारचे बक्षीस म्हणून काम करणार आहे. तर मित्रांनो, नवीन योजनेची अंमलबजावणी जाणून घ्या. एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर सेवेत दाखल झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी लागू होतील. या तारखेपूर्वी सेवेत असलेले कर्मचारी आधीच्या जुन्या पेन्शन योजनेअंतर्गत येतात. एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर सेवेत दाखल झालेल्या कर्मचाऱ्यांना या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही विशिष्ट फॉर्म भरावे लागतील. या प्रक्रियेची सविस्तर माहिती संबंधित विभागाकडून लवकरच जाहीर केली जाणार आहे. तर मित्रांनो, नवीन योजनेचे महत्त्व थोडक्यात जाणून घ्या. ही योजना कर्मचाऱ्यांना आणि त्यांच्या कुटुंबांना दीर्घकालीन आर्थिक सुरक्षा प्रदान करते. विशेषतः अकाली मृत्यू किंवा अपंगत्व आल्यास ही योजना कुटुंबाला आर्थिक आधार देईल. या निर्णयामुळे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे मनोबल वाढणार आहे. त्यांच्या दीर्घकालीन मागणीचा स्वीकार केल्याने ते अधिक उत्साहाने आणि समर्पणाने काम करतील अशी अपेक्षा आहे. ही योजना केवळ व्यक्तिगत कर्मचाऱ्यांनाच नव्हे तर त्यांच्या कुटुंबांनाही लाभदायक ठरणार आहे. यामुळे समाजातील एका मोठ्या वर्गाला सामाजिक सुरक्षा मिळणार आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सरकारचा हा निर्णय राज्यातील लाखो सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. यामुळे त्यांना आणि त्यांच्या कुटुंबांना दीर्घकालीन आर्थिक सुरक्षा मिळणार आहे. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांचे मनोबल वाढून त्यांच्या कामाच्या उत्पादकतेत वाढ होण्याची शक्यता आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.